Ratnagiri जिल्ह्यामध्ये संध्याकाळी पाच वाजेपर्यंत साठ पूर्णांक पस्तीस टक्के मतदानाची नोंद झाली आहे. ही टक्केवारी अजूनही तीन ते चार टक्क्यांनी वाढू शकणार आहे. मतदारसंघनिहाय जर आपण टक्केवारीवर नजर टाकली तर दापोलीमध्ये एकोणसाठ पूर्णांक वीस टक्के मतदान झालं आहे. गुहागरमध्ये एकोणपन्नास पूर्णांक शून्य पाच टक्के मतदान झालं आहे. चिपळूणमध्ये त्रेसष्ट पूर्णांक एक्कावन्न टक्के मतदानाची नोंद झाली आहे. रत्नागिरीमध्ये एकोणसाठ टक्के तर राजापूरमध्ये एकसष्ट पूर्णांक शून्य पाच टक्के मतदानाची नोंद झाली आहे. आपण सध्या आर आर वैद्य शाळेच्या मतदान केंद्राबाहेर आहोत आणि आपल्या सोबत आहेत अ, जाधव मॅडम. अ, मॅडम, अ, काय प्रतिक्रिया द्याल तुम्ही? सध्या कोणते मुद्दे महत्त्वाचे आहेत या निवडणुकीमध्ये?
विधानसभा निवडणूक वीसशे चोवीसचं मतदान आज आहे आणि या दृष्टीने जनतेचे प्रश्न हे खरं तर महत्त्वाचे आहेत. जनतेच्या ज्या काही अडचणी आहेत त्या सोडवणं एक महत्त्वाचं म्हणजे एक रस्ते आधी. रस्त्यांमुळे एकतर सगळ्यांनाच त्रास होतो. एक तरुण पिढी सोडा, पण जे काही वयोवृद्ध असतील त्यांना जाता येताना भयंकर त्रास होतो. त्यामुळे रस्त्याचा प्रश्न आहे, पाणी प्रश्न आहे, हे जे महत्त्वाचे जनतेचे प्रश्न आहेत त्याच्यावरती पर्याय किंवा त्याच्यावरती कायमस्वरूपी काहीतरी उपाय निघणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि ह्या विधानसभा निवडणुकीमध्ये प्रत्येक मतदाराने आपलं योग्य मतदान हे या ठिकाणी केलं पाहिजे.
जाधव मॅडम यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. इतरही केंद्रावर जाऊन आपण लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. Ratnagiri जिल्ह्यामध्ये सर्वच मतदान केंद्रामध्ये उत्साहाचं वातावरण होतं. हरणे आणि विसापूरची घटना वगळता कुठेही ईव्हीएम बंद पडल्याची घटना घडली नाही. संपूर्ण जिल्ह्याची अंतिम टक्केवारी रात्री उशिरापर्यंत प्राप्त होणार आहे.
सर्व सुजाण नागरिकांना आव्हान आहे, सगळ्यांनी मतदान करा. मतदान हा आपला फक्त हक्क नाही तर आपलं कर्तव्य आहे.